श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन विभागातील मावळा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव उच्चारल्यावर अंगात उत्साह संचारतो. MAHARASHTRA ची आन बान आणि शान असणारे महाराज हे सर्वांचेच आदर्श आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येणाऱ्या पिढीला लहानपणापासूनच शिवाजी महाराज यांची शिकवण आणि त्याबद्दल योग्य माहिती देण्याची गरज असल्याच्या उद्देशाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. लहान मुलांनी तयार केलेले वेगवेगळे देखावे, त्याचबरोबर साहसी खेळाचे प्रात्यक्षिक देखील यावेळी लहान मुलांनी करून दाखवले आणि छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ मावळ्यांचा वेश परिधान करण्यात आला होता. त्यानंतर तरुणांची मोटारसायकल रॅली आणि महाराजांच्या जयघोषाने बोर्ली पंचतन गाव दुमदुमून गेले होते. ही रॅली बोर्ली पंचतन येथून सुरू होऊन दिवे आगर रस्त्याने काढण्यात आली. यावेळी मावळा संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आदी पदाधिकारी सदस्यांसह शिवभक्त उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैन्य देखील होते. शिवाजी महाराज यांनी कधीच कुठल्याही जाती धर्मामध्ये भेदभाव केला नाही. तोच आदर्श घेऊन बोर्ली पंचतन गावातील हिंदू मुस्लिम समाज एकत्र येतात आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, असे प्रतिपादन यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी जय, जिजाऊ जय, जिजाऊ जय, जिजाऊ. धन्यवाद. आदरणीय माझे मित्र सुकुमारजी, श्यामकांतजी भोकरे, शंकर गाणेकर, रमेश कदम, रमेशजी कांबळे, निवासजी, नंदुशेठ पाटील, आमच्या पांडे शेठ आणि विशेष म्हणजे ज्यांचं आपण हे केलं पाहिजे ते आमचे बुरकर सर आणि त्यांचा पूर्ण ग्रुप. मी प्रथमतः सर्वांना 394व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरंच मी बोलतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हा MAHARASHTRA पुरता न मर्यादित राहता पूर्ण जगाने सुकुमारजी त्यांना मानलं, त्यांचा आदर्श पूर्ण जगाने घेतला, जगाने त्यांना मानलं. पण खंत एवढा आहे की आपण तेवढं घेतलं नाही. आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली पाहिजे, त्यांना डोक्यावर आपण नाचवलं पाहिजे, पण डोक्यावर नाचवता नाचवता आपल्या डोक्यामध्ये पण त्यांचे विचार आदर्श घातले पाहिजे, तरच ती खरी आपली जयंती राहील. घरोघरी, वाडी वाडीवर, गावागावामध्ये त्यांचा सर्व आदर्श गेला पाहिजे. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज साहेब, मला सांगा की पुऱ्या जगामध्ये कैक नेते होऊन गेले सुकुमारजी, कैक राजे होऊन गेले, पण फक्त मुरकरजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण सर्व साजरे करतोय. एक विशेष बाब आहे. आता सर्वांना माहित आहे की बाबा आपल्या म्हणजे पुऱ्या भारतामध्ये का जगामध्ये फक्त दोनच छत्रपती होऊन गेले, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजे, हे दोनच गेले होऊन. आणि छत्रपतीचा बऱ्याच जणांना अर्थ माहीत असेल की नाही मला माहीत नाही, पण माझ्या मर्जीप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे सुकुमारजी छत्रपती, छत्रपतीतला पती हा आपण नवरा म्हणून समजतो, एखाद्या मुलीचा किंवा बाईचा नवरा समजतो, पण संस्कृतमध्ये पतीचा अर्थ आहे रक्षण करता. ज्या वेळेला आपण एखाद्या मुलीचा एका मुलावर लग्न करून देतो, त्यावेळेला त्या मुलीचं रक्षण करता हा तो मुलगा असतो किंवा तो नवरा असतो, ज्याला आपण बोलतो नवरा, तो असतो. आणि छत्र, छत्र म्हणजे ज्यांचा छत्र गेलेले असतात, जे निराधार असतात, ज्यांची मुलं गेलेले असतात, ज्यांचे नवरे गेलेले असतात, त्यांच्यावर छत्र, ते शिवाजी आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्र ज्यांच्यावर होतं ते करत होते, म्हणून त्यांना छत्रपती हा नाव पडलेला आहे.
प्रतिनिधी सरफराज दर्जी, NTV news Marathi, Raigad.